आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते देवदत्त निकम, जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब बानखेले यांच्या मार्गदर्शनाखाली मंचर शहराध्यक्ष कुणाल बानखेले यांच्या नेतृत्वाखाली मंचर नगरपंचायतने केलेली करवाढ रद्द करण्यात यावी यासाठी मंचर नगरपंचायत कार्यालय येथे निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी लोकनेते किसनराव बानखेले, विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक गणेश खानदेशे, सुरेश निघोट, प्रतीक थोरात भक्ते, संजय काळे, जिल्हा युवक कार्याध्यक्ष गणेश यादव, तालुका अध्यक्ष धोंडीभाऊ भोर, महिला अध्यक्षा पूजा वळसे, किशोर थोरात, अमोल शेलार, स्वप्नील बांगर आदी मान्यवरांसह मंचर शहरातील नागरिक उपस्थित होते. मंचर नगर पंचायतला 8 दिवसांपूर्वी ग्रामस्थांच्या वतीनं करवाढ रद्द करण्यासंदर्भात निवेदन देण्यात आलं होतं, परंतु त्यावर कोणतीही कारवाई न झाल्यानं आज आंदोलन करण्यात आलंय. नगरपंचायत प्रशासनानं केलेली करवाढ ही मोठ्या प्रमाणात आहे. स्थावर मालमत्ता, घरे, ओपन स्पेस, शेतमालासाठी असलेलं शेड, बखळ जागा, दूध उत्पादक व इतर शेतकरी यांनी जनावरांसाठी उभारलेला गोठा याच्यावर एकदम मोठ्या प्रमाणात कर आकारणी केल्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. त्यामुळे प्रशासनाला रोषाला सामोरं जावं लागत आहे. शहरातील होत असलेल्या निकृष्ट दर्जाची कामे यावर योग्य रीतीनं नियंत्रण ठेवावं, अन्यथा त्या ठेकेदार यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकावं. या सर्व विषयांवर साधक बाधक चर्चा होऊन 1.5 महिन्यांच्या आत सर्व प्रश्न सोडवले जातील असं आश्वासन मंचर नगरपंचायतने मुख्याधिकारी गोविंद जाधव यांनी दिले आहे. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अरुण फुगे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
याचबरोबर जो निकृष्ट कामाचा जो मुद्दा होता तोही आपण त्याच्यामध्ये त्यांना सांगितलं, बऱ्याच तक्रारी झाल्या, मात्र काम बंद नाही झालं, त्याबद्दल काय सांगताल तुम्ही?
आता ते निकृष्ट दर्जाची जी कामं जी आहेत तर त्यांनी आता आपल्याला सांगितलेलं आहे का ई टेंडरिंग त्याचं होत असतं. आता ठीक आहे, ठेकेदारांचं सुद्धा त्या ठिकाणी काम असतं की ज्या पद्धतीने निविदा या ठिकाणाहून घेऊन जातात त्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी ते काम केलं पाहिजे. आता ठीक आहे, कुणाचे त्याच्यामध्ये हा लागेबांधे आहेत, हातबांधे आहेत, हे आता शिवणनी काय त्या ठिकाणी मान्य केलं नाही, परंतु आपण त्या ठिकाणी एक बोलणे, त्यांनी एक बोलणं, त्याच्या माध्यमातून आत्ता असं दिसून येत नाही की नक्की चूक जी आहे ती कुणाची, ठेकेदाराची आहे की शिवणची आहे, हे काय आता त्याच्यातून त्या ठिकाणी दिसून आलेलं नाही. परंतु जी निकृष्ट दर्जाची कामं जी मंचर शहरामध्ये चालू आहेत, माझं तर ग्रामस्थांना ते म्हणणं आहे की तुम्हाला ज्या ठिकाणी ती निकृष्ट दर्जाची कामं दिसत असतील त्या ठिकाणी त्यांनी ते काम बंद पाडण्याचा अधिकार हा मंचर ग्रामस्थांना आहे आणि या मागच्या काळात देखील आम्ही बऱ्याचशा वेळेला अशी कामं बंद देखील केलेली आहेत.
नागरिकांना जरी आज अधिकार असले तक्रार करण्याचे, मात्र वारंवार नागरिकांनी तक्रार केलेल्या आहेत, मात्र कोणत्याही पद्धतीने हे कामावरती कारवाई झालेली नाही किंवा काम बंद झालेलं नाही. याबाबत तुमच्या शहराध्यक्षांनी याबाबत तक्रार केलेली आहे, मात्र अशा कोणत्या पद्धतीने दाद दिलेली नाही. तुम्ही या पुढच्या काळात जर काय करणार आहात?
आता मंचरच्या नागरिकांना मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून आव्हान करतो की अशी जर निकृष्ट दर्जाची बांधकामे जर कुठे चाललेली आढळून आली आपल्याला, तर आमचे अध्यक्ष कुणाल वानखेले यांच्याकडे तुम्ही तक्रार करावी. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी येऊन ते काम त्या ठिकाणी तातडीने बंद करू, असं मी या ठिकाणी आपणा सर्वांच्या माध्यमातून मंचर नागरिकांना सांगू इच्छितो.
ज्या ज्या ठिकाणी निकृष्ट कामं असणार आहे नक्की पुढच्या काळामध्ये काम बंद करून याच्यावर तोडगा निघणार आहे का?
ठेकेदारांना त्या संदर्भामध्ये ब्लॅक लिस्टला देखील आम्ही टाकायला या ठिकाणी सांगू.
आता जो तुम्ही करवाढीचा जो मुद्दा होता, मात्र हाच मुद्दा शिवसेना उबाठा गटाने यापूर्वी पण छेडला होता आणि त्यांना आश्वासन मिळालं होतं की जे काही तात्पुरती बांधकामं आहेत ती नोंदीत घेणार नाही. तर हे कुठंतरी तुम्ही फक्त एक आता येणाऱ्या काळामध्ये कुठंतरी मंचरमध्ये राजकारणात जंबासा म्हणून केलेला हा प्रकार आहे, कारण हा मुद्दा शिवसेना उबाठा गटाने पण घेतला होता आधी.
नाही, तसं म्हणण्याचं नाही, कसं आहे, त्याला तोंडी म्हणणं आणि लेखी स्वरूपाचं निवेदन देणं याच्यामध्ये बराचसा फरक आहे. काही वेळेला या ठिकाणी कार्यकर्ते येतात, शिवनच्या तिथे जाऊन तोंडी ज्या वेळेला आपण बोललं जातं त्याला काही अर्थ नसतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने 8 दिवसापूर्वी ते निवेदन दिलं होतं आणि 8 दिवसानंतर आज परत त्याचं काय झालं ही विचारणा करण्यासाठी आजची हा छोटंसं आंदोलन केलेलं.
1.5 महिन्यामध्ये परत बोलून याच्यामध्ये किती प्रमाणात कर कमी करता येईल किंवा तो कसा रद्द करता येईल या संदर्भात आम्हाला ते सांगणार आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी आत्ता टीन शेड, ओपन जागा हे तर कमी करणारच आहे, पण जो स्वच्छता करे तो पण कमी करणार आहे असं तर सांगितलं आहे. परंतु आम्ही त्यांना सांगितलं की ठोस आम्हाला एक सांगा, तर ते म्हणले 1-1.5 महिन्यामध्ये याच्यावर आम्ही अभ्यास करून तुम्हाला परत बोलून या ठिकाणी मिटिंगला आपण तो विषय सर्वांसमोर क्लिअर करू.
सोबतच तुम्ही निकृष्ट कामाचा मुद्दा वारंवार लावून धरलेला आहे, शिव त्याच्यावरती काही कारवाई करत नाही असं तुम्ही यापूर्वी पण म्हणलेले आहे.
हो. हो.
पण आता या पुढचं तुमचं पक्षाची नक्की भूमिका काय असणार आहे?
आता आम्ही पहिल्यांदा एका कामासंदर्भात त्यांना निवेदन दिलं होतं, हे काम निकृष्ट दर्जाचं आहे म्हणून. त्यावेळेस त्या सीओंनी ते काम जाऊन त्या ठिकाणी नीट करायला म्हणजे तोडून व्यवस्थित करून करायला लावलं होतं त्या ठेकेदाराला. या ठिकाणी आत्ता इथून पुढच्या काळामध्ये जर एखादं काम आम्हाला नागरिकांकडून तक्रार आली किंवा आम्ही समक्ष जाऊन तक्रार बघितली तर त्या ठिकाणी आम्ही ते काम 100% बंद करून जो कोण ठेकेदार असेल त्याच्यावर 100% कारवाई करायला लावणार किंवा त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकायला लावणार.
मंचर नगरपंचायतला आम्ही 24 तारखेला निवेदन दिलं होतं करवाढ रद्द होण्यासंदर्भात. या संदर्भात आम्हाला काही नागरिकांच्या तक्रारी आल्या होत्या. त्या तक्रारीनुसार आम्ही नगरपंचायतला करवाढ रद्द व्हावी असा मुद्दा मांडला होता. सीओ साहेबांनी याच्यावर आम्हाला 8 दिवसात कोणत्याही प्रकारची उत्तर दिले नाही. त्याच्यानंतर 8 दिवसानंतर आम्ही आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आणि आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आंदोलन करतावेळी आम्ही ज्यावेळेस सीओ साहेबांकडे गेलो त्यांनी आम्हाला असं सांगितलं आहे की येत्या काळात आम्ही एक महिन्याभरात पाठपुरावा करून जे काही आता आपण तक्रारी नगरपंचायतला केल्या होत्या नागरिकांनी त्याच्यावर जे चालू आहे त्याच्यामध्ये 1-1.5 महिन्यामध्ये ते निर्णय करवणार आहे आम्हाला.
आता.